Hello friends, Sarika Designs आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम सोप्या पद्धतीनं क्रॉस पट्टी कशी जोडायची हे पाहणार आहोत. तर इथं मी विनास्तरचा कटोरी ब्लाऊज स्टिच करून घेतलेला आहे. कटोरी आपली जोडून टक्स देऊन झालेला आहे आणि आता मी क्रॉसपट्ट्या घेतलेल्या आहेत. बघा, चार क्रॉसपट्ट्या आपण कटिंग करून घेतलेल्या आहेत, कारण हा साधा ब्लाऊज पीस आहे त्यामुळं. तर जर तुमचा अस्तरचा ब्लाऊज असेल तर तुम्ही दोन क्रॉसपट्ट्या अस्तरच्या आणि दोन क्रॉसपट्ट्या ब्लाऊज पीसच्या कट करून घे घ्यायच्या आहेत. तर इथं आपण आता सुरुवात करूया. तर एकदम सोप्या पद्धतीनं underground cross Patti कशी लावायची हे आपण पाहणार आहोत. तर सुरुवात करूया स्टिचिंगला. तर पहिला आपला जो डावा भाग आहे कटोरीचा तर तो घ्यायचा आहे आणि त्यावरती अशा पद्धतीनं cross Patti stitching करत आपल्याला जायचं आहे. बघा, एकदम परफेक्ट पद्धतीनं cross Patti कशी लावायची हे आज आपण पाहणार आहोत. खूपच सुंदर आणि सोपी अशी पद्धत आहे. अंड अनफोल्ड cross Patti कशी करायची हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. बघा, तर क्रॉसपट्टीचा आकार तुम्ही पाहू शकता. जसा आकार असेल आपला जो कटोरीचा आकार आहे तर त्याप्रमाणे आपल्याला अलगद क्रॉसपट्टी ठेवत शिलाई मारत जायचं आहे. कटोरीची जी टक्सची टीप आहे तर ती अशा पद्धतीनं डाव्या बाजूला करून घ्यायची आहे. बघा, आतली मार्जिन आणि मग त्यावरती आपण टीप घ्यायची आहे. आता कटोर कटोरीचा जो गोल राऊंड भाग आपण जोडलेला आहे तर त्याची जर टीप आहे तर ती आतल्या बाजूला या पद्धतीनं करून त्यावरती क्रॉसपट्टी ठेवायची आहे. बघा, अलगद ओढून ताणून क्रॉसपट्टी लावायची नाहीये आणि जसा खालचा आकार असेल कापडाचा त्याप्रमाणे क्रॉसपट्टी ठेवत आपल्याला टीप पूर्ण करायची आहे. बघा, आपली पहिली टीप पूर्ण झालेली आहे आणि टीप पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला दाखवते कसा लुक दिसत आहे. आपला जसा कटोरीचा गोल आकार होता तर तो तसाच राहिलेला आहे बघा. आणि समोरचा जो काच बटन पट्टीचा स्ट्रेट उभी लाईन होती तर ती पण तशीच आलेली आहे. तर तुम्ही बघ बघू शकता फिनिशिंग किती सुंदर असं आलेलं आहे. अजिबात क्रॉसपट्टी ओढून ताणून लावलेली नाही आहे मी. तर अशाच पद्धतीनं आपली पहिली टीप घ्यायची आहे. तर आपला जो उजवा भाग आहे तर त्याही भागाला आपण अशीच क्रॉसपट्टी लावून घेऊयात. तर थोडंसं टोक आपण समोर सोडायचं आहे बघा आणि मग स्टिचिंगला सुरुवात करायची आहे. म्हणजे आपली क्रॉसपट्टी एकदम परफेक्ट आकारात बसते. मगाच्याप्रमाणेच जी कटोरीची आतली मार्जिन होती तर ती काखेकडच्या बाजूला फोल्ड करायची आहे बघा अशा पद्धतीनं. आणि कटोरीची जी गोल आकाराची मार्जिन होती तर त्या टक्सच्या दिशेने करायची आहे आणि त्यावरती टीप घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीनं न ओढून ताणून न घेता दोन्ही भाग आपल्याला फक्त अलगद अशी टीप मारत जायचं आहे बघा.
तर ही पण क्रॉस पट्टी तुम्ही पाहू शकता, एकदम छान असा सुंदर आकार आलेला आहे क्रॉस पट्टीला. आता त्यानंतर आपला जो पहिला भाग होता तर त्यावरती आपण आणखी एक क्रॉस पट्टी स्टिच करून घ्यायची आहे. म्हणजे स्टेप बाय स्टेप आपण दोन्हीही पार्ट एक सोबत एक जोडत गेलोत की आपल्या दोन्हीही भाग एक सोबत तयार होतात बघा. तर आता आपण आतली जी अस्तरची क्रॉसपट्टी असणार आहे तर ती लावून घेऊया. तर पहिल्यांदा आपली जी खालची स्ट्रेट लाईन आहे तर ती टीप आप आपण पहिल्यांदा मारून घ्यायची आहे बघा. त्यावरती आणखी एक आपल्याला टीप डबल टीप देऊन घ्यायची आहे. तर खूपच सोप्या पद्धतीनं अनफोल्ड क्रॉसपट्टी कशी लावायची हे आपण आज पाहत आहोत बघा. खूपच सुंदर असं फिनिशिंग येतं या क्रॉसपट्टीमुळं. रेग्युलर आपण जी क्रॉसपट्टी लावतो त्यामुळे कसं होतं, आपलं जे आतलं मार्जिनचं कापड आहे ते बाहेर राहतं, धागे वगैरे बाहेरच्या बाहेर येत दिसत राहतात बघा. तर इथं मी तुम्हाला दाखवत आहे, नेहमी जी आपण क्रॉसपट्टी बघतो तर अशा पद्धतीनं फक्त टीप मारून आपली क्रॉसपट्टी रेडी होते बघा. तर अशी क्रॉसपट्टी न करता आपण अनफोल्ड पद्धतीनं क्रॉसपट्टी लावणार आहोत. तर ती कशी लावायची हे आज आपण एकदम सोप्या पद्धतीनं पाहणार आहोत बघा. तर पहिल्यांदा त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपले जे रेडी पार्ट आहे तो व्यवस्थित पसरून ठेवून शोल्डर कडून आपल्याला फोल्ड करत यायचं आहे अशा पद्धतीनं. फोल्डिंग करत करत आपल्याला मधली जी आपली मेन क्रॉसपट्टी आहे त्यावरती तो फोल्ड सगळा ठेवायचा आहे. अशा पद्धतीनं ठेवायचा आहे की शिलाईमध्ये ते कापड येऊ नये. आणि आता क्रॉसपट्टीला क्रॉसपट्टी व्यवस्थित मॅच करून जशी टीप आपली पहिली होती तर त्याच पद्धतीनं दुसरी पण टीप देऊन घ्यायची आहे बघा. तर जो कटोरी क्रॉसपट्टीचा आकार आहे राऊंडमध्ये तर तशीच आपल्याला टीप घ्यायची आहे. दुसरी पण सेम त्याच ठिकाणी तेवढ्याच जाडीची आपली टीप आली पाहिजे बघा. फक्त ही टीप घेताना आपण काळजी घ्यायची आहे की आतलं जे कापड आहे ते टिपेच्या मध्ये येऊ नये. तर खूपच सोप्या आणि सिंपल पद्धतीनं एकदम छान अशी मस्त ट्रिक आहे बघा क्रॉसपट्टी अंडरग्राऊंड करायची. तर तुम्ही पाहू शकता किती मस्त आपली टीप बसलेली आहे, कुठेही चून नाही किंवा गोळ्या झाल्यासारखी क्रॉसपट्टी दिसत नाही आहे, एकदम प्लेन असं कापड राहिलेलं आहे बघा. छान अशा टिपा आलेल्या आहेत दोन्हीही बाजूला. तर अशीच आपण दुसऱ्या बाजूची ही क्रॉसपट्टी करून घ्यायची आहे. तर पहिल्यांदा आपण दुसरा पण भाग जो होता तर त्याला आतली अस्तरची क्रॉसपट्टी जोडून घेऊया.
डबल टिप पण मारून घेऊया आता. तर आता आपण फोल्ड करायची आहे बघा क्रॉस पट्टी कशी फोल्ड करायची. तर शोल्डरकडून अशा पद्धतीनं आपण फोल्डिंग करून त्यावरती दुसरी क्रॉस पट्टी फक्त पॅक करायची आहे बघा. आणि जसा क्रॉसपट्टीचा आकार आहे सेम त्याच आकाराने आपल्याला टिप मारत जायचं आहे. तर आता दुसरी पण आपली क्रॉस पट्टी स्टिच करून झालेली आहे बघा. तर या ज्या क्रॉसपट्ट्या आहेत त्या आपण अनफोल्ड कशा करायच्या ते पाहूयात. तर दोन भाग आहेत, मोठा भाग आणि लहान भाग. तर त्यापैकी आपण मोठ्या भागातून सगळा जो आतला शोल्डरचा कटोरीचा भाग आहे तर तो बाहेर खेचून काढायचा आहे अलगदपणे. बघा एकदम व्यवस्थित. बघा खूपच छान अशी क्रॉसपट्टी आपली शिवून तयार पण झालेली आहे फक्त दोन टिपांमध्ये. खूपच सुंदर असं फिनिशिंग येतं अशी क्रॉसपट्टी लावल्यामुळं. तर दुसरी पण मी क्रॉसपट्टी अनफोल्ड केलेली आहे बघा. तर छान असं फिनिशिंग तुम्हाला इथं दिसत असेल. तर अशा पद्धतीनं क्रॉसपट्टी अनफोल्ड केल्यामुळे बघा बघू शकता तुम्ही आतल्या बाजूला आपले धागे दोरे शिल्लक राहत नाहीत, शिलाई पण बाहेर दिसत नाही आणि खूपच सुंदर असं फिनिशिंग येतं ब्लाऊजला. आणि जी अंडरग्राऊंड क्रॉसपट्टी असेल तर त्यातली आतली जी अस्तरची क्रॉसपट्टी आहे बघा ती कमी उंचीची काढल्यामुळं आपला जर मिसमॅच अस्तर असेल म्हणजे वेगळ्या कलरचा अस्तर असेल किंवा आतली क्रॉसपट्टी वेगळ्या कलरची असेल तर ती बाहेर दिसून येत नाही बघा. आणि छान आपल्या सगळ्या ज्या कटोरीच्या टक्सच्या टिपा वगैरे आहेत तर त्या सगळ्या आतल्या आत राहतात बघा, बाहेर शिलाई कोणतीही दिसून येत नाही. तर खूपच सुंदर पद्धतीने ही क्रॉसपट्टी स्टिच करून रेडी होते फक्त दोनच मिनिटात. तर आजची ही ट्रिक underground cross Patti stitching करायची तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईबही करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच मस्त मस्त स्टिचिंग ट्रिकसोबत. तोपर्यंत thank you.